ऑफ लाईफ ट्रस्टच्या विद्यार्थ्यांना छोटीसी आयशा या संस्थेच्या सहकार्यातून इच्छा वस्तूंचे वाटप कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात करण्यात आले. लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट गेल्या 18 वर्षापासून कर्जत तालुक्यात शिक्षणापासून दुर्लक्षित विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करीत आहे. संस्थेच्या आनंदो तसेच आनंदो प्लस प्रकल्पातील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना अधिक वाव मिळण्यासाठी 420 विद्यार्थ्यांना आयशा या संस्थेच्या माध्यमातून क्रिकेट किट, तबला सेट, ढोलकी, गिटार, स्मार्ट वॉच, शिलाई मशीन आणि सायकल अशा विविध वस्तूंचे वाटप करण्यात आले. आयशा संस्थेच्या संस्थापिका मिमी मॅडम तसेच लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या संस्थापिका विली डॉक्टर यांच्या प्रेरणेने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आयशा संस्थेच्या कार्यकर्त्यांचे स्वागत लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या अनंत प्रकल्पाच्या विद्यार्थ्यांनी गाणे गाऊन तसेच नृत्य सादर करून स्वागत केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या प्रकल्पातील सर्वच कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.